नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी प्रियांका प्रकाश, पुण्यात राहते. कोविड महामारीच्या काळात आमचा स्वयंपाकी आमच्या हाऊसिंग सोसायटीत दुसऱ्या एका फ्लॅटमध्येही काम करत होता. त्या लोकांचे कोविडचे निदान झाले होते, पण त्यांनी ही गोष्ट स्वयंपाक्याला सांगितली नव्हती. त्यांच्या घरचे काम संपवून तो आमच्या घरी आला. मी प्रत्यक्षात त्याच्या संपर्कात आले, कारण त्या दिवशी काय स्वयंपाक करायचा हे तो विचारत होता. माझी मुलगी पण त्याच्याभोवती खेळत होती. संध्याकाळी आमच्या सोसायटीकडून आम्हाला ईमेल आला. त्याच्यात त्या फ्लॅटची माहिती होती जिथे लोकांना कोविड झाला होता. त्या स्वयंपाक्याने स्वतःची टेस्ट केली जी पॉझिटिव्ह होती. माझ्या परिवाराची काळजी घेण्यासाठी मी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना प्रार्थना केली. माझ्या मुलीची मला काळजी लागली होती, कारण लहान मुलांसाठी लस नसल्यामुळे तिने लस घेतली नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही सर्वांनी आमची तपासणी केली. ईश्वरी कृपेने आमचे रिपोर्ट्स निगेटिव्ह होते. हे चमत्कारापेक्षा कमी नव्हते. आम्हाला दिव्य संरक्षण देण्यासाठी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांची मी खूप आभारी आहे.